टीव्हीवर मोठी घोषणा झाली, पीडितांना प्रत्येकी पाच लाख रुपये मदत मिळणार आणि डोळ्यात आशेचा किरण जागृत झाला. पण हातात मिळाले काय? फक्त पाच हजारांचा धनादेश. ही मदत आहे की टिंगल? उत्तर काशीमधील अलीकडच्या आपत्तीनंतर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, सरकार पीडितांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. मग सुरू झाले पत्रकार परिषद, social media post, photo session, सगळं जोरदार झालं. सरकारी कागदांवर मदतीची रक्कम पाच लाख रुपये, पण पीडितांच्या हातात जेव्हा चेक दिला गेला तेव्हा त्यावरची रक्कम वाचून तेही थबकले. पाच लाख नाही तर फक्त पाच हजार रुपये होती. बाकीचे चार लाख पंच्याण्णव हजार कुठे गेले? फाईलमध्ये अडकले की मधल्या वाटेत कुणाच्या खिशात गेले? सरकारनं सांगितलं उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्याने मिळेल, पण तो टप्पा कधी येणार कुणालाच ठाऊक नाही. मुख्यमंत्री साहेब, अशा बिकट परिस्थितीत सुद्धा तुम्ही निकष लावणार असाल तर ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. तुम्ही त्यांची थट्टा करताय की काय? आपल्या देशात समस्या फक्त नैसर्गिक आपत्तीची नाही, तर ती आपत्तीनंतरच्या मदत यंत्रणेत सुद्धा आहे. घोषणांवर टाळ्या वाजवणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात परिस्थिती मात्र वेगळीच असते.